नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर बघू शकता मित्रांनो, एवढ्या पट्ट्यामध्ये फक्त भरलेला असतो हा बाजार आणि वरती आपल्याला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील आणि खाली काही शेतकऱ्यांच्या गाई आलेले असतात मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. काय किंमत आहे गाईची?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये का?
हा, गॅरंटी गॅरंटी हा.
बच्चा वारलाय का? बच गॅरंटी आहे का?
हा हा, वारी जायले.
बच्चा वारलाय का? असं आहे का? किती दूध आहे?
गॅरंटी उधार सुद्धा दे मला.
उधार पण उधार पण आहे का?
हा, उधार पण दे.
अरे एक नंबर काय बाजार मार्केट मा एक नंबर, एक नंबर.
एकदम आहे ती.
तर मित्रांनो गॅरंटीची काय, फक्त बच्चा वारलेलं आहे तिचं, उधार सुद्धा देणार आहे मित्रांनो ते.
उधार दिस उधार.
नाही रे, जाहीर आहे ना तो. घरी आहे देखील आहे, देख रे तू खाल पाहिजे, तू खाल का
नाही दिले ना पैसा जो कधी जो. हा, नुसतं पाणी लावते मग तो देखतो.
ते कुठले आहे तुम्ही?
विसर ना विसर ना.
नंबर आहे का तुमचा?
नंबर हा आहे त्र्याण्णव छप्पन एकोणऐंशी अकरा अठ्ठेचाळीस.
बोला. हम्म हम्म किती दूध येईल आता? आता किती देते दूध?
चार चार आहे, आठ लिटर दूध.
चार चार आहे का? बरं,
छोटा व्यापारी बरं का?
चढ.
व्यापारी
काय नाव आहे बा तुझं? नाव काय तुझं?
पाणी.
घाबरू नको. जोडी कोणी की आपली? आपला बैल कोणी कोणी का आपला बैल
दोन आणले होते.
तर मित्रांनो दोन आणल्या होत्या, एक विकली गेलेली आहे, आता एक राहिलेली आहे फक्त.
चार महिने गाभण होती.
चार महिन्याची का होती का?
बावीस हजारला दिली.
बावीसला दिलेली ती एक.
मागते
हिला कितीला मागताय मग?
पंधरा हजारला मागते.
पंधराला मागताय का? कितीला द्यायची फायनल आपल्याला?
एकवीस हजार सांगितलं.
एकवीसला फायनल द्यायची, पंधराला मागू राहिले का? किती दूध वगैरे हिला?
दोन दोन लिटर.
दोन अडीच लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो दोन अडीच लिटर दूध चालू आहे, बिगर बावल्याची. एकवीसला फायनल द्यायची मित्रांनो. जर कोणाला गाय घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. उधार भेटणार आहे मित्रांनो, गॅरंटीची गाय आहे. तर मित्रांनो आपल्या बेटवाचे व्यापारी, प्रख्यात व्यापारी, त्यांची आणलेली आहे मित्रांनो. दोन गाय आणल्या होत्या त्यांनी, एक विकली गेलेली आहे, आता एक गाय बाकी मित्रांनो, चौदा चालू आहे तिचा. जर कोणाला घरगुतीसाठी लागणार असेल मित्रांनो दुधासाठी तर चांगली गाय आहे मित्रांनो.
इथं गर्दीमध्ये काय तू इथं गर्दीमध्ये.
हे दूध आहे गाईला?
तिला तुम्ही चार चार आहे.
चार चार लिटर आहे.
साठाला आहे दोन महिन्याची.
काय किंमत आहे तिची?
ती सांगायची पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. ही कमी जास्त होऊन जाईल.
कमी असं होऊन जाणार तिला.
हिची किती आहे?
ते गाभण आहे ती.
हे गाभण आहे का?
हा, ती सांगायची चाळीस हजार रुपये.
किती तिची किंमत? चाळीस हजार रुपये का? हिला किती दूध आहे?
तिला चार चार आहे आकोस.
चार चार आहे का?
चार चार
तरी दोन महिन्याची लागलेली मित्रांनो, चार चार लिटर दूध चालू आहे हिला. ही तोलावर आहे.
गाभण आहे आकाश.
हिची चाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
चार दात आहे वासरे.
ही चार दात आहे का?
चार दात आहे बघून.
ही फक्त चार दात आहे का?
चार दात आहे.
अरे वा. हिचे फायनल किती होतील हो?
लागले ती एक दीड महिने.
नाही, हिचे फायनल किती होतील?
सांगायचे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस आहे का? नंबर नंबर सांगा तुमचा.
कमी जास्त होऊन जाणार तिथे. चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस. या काकाजी आता.
भाऊ काय किंमत आहे कालवडची? बावीस हजार रुपये का? एक वर्षाची आहे का दीड वर्षाची? नऊ महिन्याची आहे का फक्त? मित्रांनो फक्त नऊ महिन्याची आहे, बावीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. बारा बारीक कालवड.
नऊ महिन्यानं बच्चा काय असते.
कुठले भाऊ तुम्ही? इथले आहे का? नंबर आहे का तुमचा? बोला बरं. तर मित्रांनो फक्त नऊ महिन्याची, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. मला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे.
चार तास वासरी ती. हा, चार पक्का नाही.
सात बच्चे दादा, दुसऱ्या जाप्याची बाकी आहे तिची.
वरचे दिवस बाकी आहे का?
हा, वरती दिवस बाकी आहे. नऊ महिने कंप्लीट झाले.
नऊ महिने कंप्लीट झालेले.
वासरी नवे आहे, वेत दुसरं आहे.
वे दुसरं आहे का?
हा,
भाऊ किती सांगायची किंमत याची?
किंमत सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये का?
हम्म, कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरोबर. हे पण आपली का काडी?
हा,
हिची किती आहे भाऊ सांगायची?
हिचे बी सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. किती दूध येईल?
ही जणेल आता तिसरा दिवस आहे, आठ आठ लिटर दूध दूध राहिले.
आठ आठ लिटर दूध अरे वा.
हा, मागून दाखवा.
तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही गायची. आठ लिटर दूध चालू आहे का टायमाला?
ते येतं अंडा पहिले तुमचं
दोनच आणले का तुम्ही आज?
हा.
भाऊ, तुमचा नंबर सांगा बरं.
नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न. नाव करण चव्हाण.
करण चव्हाण. मित्रांनो, आपलं बोरवीरचे व्यापारी आहे, त्यांच्या या दोन गाई आणलेल्या आहे मित्रांनो आज. तर हिची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. ही हिच्या वरचे दिवस बाकी आहे. तर हिच्या वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो. जर कोणाला गाई घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. करण चव्हाण. कितीला मागताय रोशन मध्ये?
छत्तीस हजारची.
छत्तीसला मागताय का?
हो.
कुठले काका तुम्ही? पारवाडाची आहे का? हिचा सौदा चालू आहे का?
याचं चालू आहे.
हिचा सौदा चालू आहे का?
फायनल सांगून दिले मी बेचाळीस हजार रुपये.
फायनल बेचाळीस. काय मग थोडं राहिलं आहे तुमचं?
हो, फक्त आता काय सहा हजाराचं अंतर राहिलं.
देखा देव देखा दलाल नाही दुलाल नाही काही
पंधरा दिवसाची कच्ची.
पंधरा दिवसाची का?
नाही.
बाकी सहा दहा ते फक्त.
तर मित्रांनो, छत्तीस हजारला मागितली गेलेली, बेचाळीस हजार रुपये व्यापारी सांगताय. किती वेताची भाई?
दुसऱ्या वेतरची सहा दात.
दुसऱ्यामध्ये एका सहा जाते का?
दुसऱ्या आहे दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये सहा जाते का?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी आहे.
एकदम गरीब आहे माऊली. आपलं काही वांदा नाही, आपल्याकडे रिंगच्या काही भेटता घरी यायचं कोणी पण किंमत मध्ये काही देऊ आपण.
नंबर सांगा तुमचा.
नाव रोशन मोहिते, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर.